हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर साईबाबांचे गुरुवारचं उद्यापन होतं, 9 गुरुवार पूर्ण झाले. तर व्हिडिओ तुम्हाला उशीर येत आहे, त्यासाठी ताईंनो क्षमा असावी. तर हा व्हिडिओ एडिटिंग करायचा राहूनच गेला होता, म्हणजे होते तो मी अपलोड केले. तर हा व्हिडिओ तुम्हाला आज येईल, म्हणजेच सोमवारी. तर दाखवते बघा, व्हिडिओ पण मी जास्त मोठा नाही केला आहे किंवा पूर्णपणे काढला नाही, जेवढं जमन तेवढं, कारण गडबड खूप होती. आणि मुलं मी ना सकाळीच जेवायला घातलेले, सकाळी म्हणजे दुपारीच 3 वाजताचा टायमिंग दिला होता. तर 3 वाजता मुलं आले, 2:30-3ला जेवायला. तर स्वयंपाक इथं तुम्हाला पुढं मी सांगते. आणि सकाळी म्हणजे दुपारचा टायमिंग ठेवला, संध्याकाळचं ना मुलं काय काय वेळेस भेटत नाही, तुम्ही गेल्यावेळेस बघितलं, आणि खूप गडबड होती, मग संध्याकाळचा पूर्ण दिवस निघून जातो. म्हणून यावेळेस विचार केला, चला आपण आहे ना यावेळेस दुपारी जेवायला घालूया. तर मस्त असं मुगाच्या डाळीचं वरण भात आणि खीर केली शेवाळ्याची आणि बटाट्याची भाजी आणि पुऱ्या केल्या होत्या. चपात्या नाही केल्या यावेळेस, पुऱ्या केल्या होत्या. तर छानपैकी असं मस्त स्वयंपाकही झाला होता. तर हे बघा, अशा प्रकारे खीर दूध उकळून घेतलं, त्याच्यामध्ये साखर घातली आणि इथं मी काजू, बदाम, मनुके, वेलायची हे सगळं तुपामध्ये आणि शेवाळ्या तुपामध्ये भाजून घेतल्या छान. त्यात थोडं पाणी घालून शिजवून घेतले आणि मग ते दुधामध्ये टाकलं आणि मग नंतर दूध छान असं उकळून घेतलं. आणि ही मुगाची डाळ केली आहे, तरी फक्त मुगाची नसून मूग मसूरची डाळ अशी मिक्स केली आहे. खूप छान असा स्वयंपाक झाला होता. 9 मुलंही आले होते जेवायला. आणि सगळं दुपारी सर्व घेतल्यामुळं घरातले कामं किंवा पूजा आणि स्वयंपाक वगैरे सगळं खूप गडबड झाली होती. पण केलं सर्व, ॲडजस्ट केलं, सर्व मॅनेज केलं मी. आणि 4, 4:30 दुपारचे मग मला सगळं आवरून मुलं वगैरे जेवून गेल्यावरती वाजले 5 वाजले सगळं आवरायला. म्हणजे जे बाजूचे काम होते म्हणजे ते कधी नंतर करता येईन असे, म्हणजे काय बोलतात ते, कपडे वगैरे वाळत घालणं, छोटे मोठे कामं ते मी बाजूलाच ठेवले होते, ते नंतरच करण म्हणले. जे मेन मेन कामं होते घरातले कामं, लादी पुसणं, परत स्वयंपाक, कारण मेन आपल्याला नैवेद्य दाखवून मग आपल्याला आणि पोथी वाचल्याशिवाय नैवेद्य दाखवता येत नव्हता, म्हणून पोथी वगैरे वाचून घेतली, सर्व आवरून पोथी वगैरे वाचून घेतली, आरती वगैरे केली, प्रसाद दाखवला. आणि बघा छान अशी रांगोळी काढली होती. तर ही रांगोळी आणलेली आहे. तर इथं जास्त पडल्यामुळं ते शुभ लाभ आहे ती रांगोळीची. हे आहे बॉर्डर पट्टी आणलेली आहे. तर नैवेद्य वगैरे दाखवून 9 पुस्तकं आणले होते. अगोदर होते घरामध्ये जुने पुस्तकं, जुने म्हणजे गेल्या वर्षीचे, मग त्याच्यामधले होते, त्याच्यामध्ये फक्त 3 पुस्तकं आणायचे होते. तर मराठीतले पुस्तकं नाही भेटले, मग हिंदीतलेच त्यांना भेटले, त्यांनी हिंदीतलेच आणले साईबाबांचे 9 गुरुवारचे. आणि खूप साध्या सिंपल पद्धतीनेच मी उद्यापन केलं. मीही तयार नव्हते झाले कारण दुपारचा टायमिंग होता, म्हणून मी व्हिडिओ नाही काढला ताईंनो. मी ना मॅक्सीवरतीच मी पूजा वगैरे केली यावेळेस, कारण माझी तब्येत पण यावेळेस माहीत नाही काय खराबच होती सारखी. तर मला कुठलीच गोष्ट करायला म्हणजे पूर्णपणे जमत नाही, तरी पण मी करते, करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि काय माहिती काय झालं, पाय दुखायला लागलेत ना, दोन्ही पाय खूप दुखायला लागलेत, एक पाय खूप दुखत आहे. तर आता एक तेल बनवलं आहे, ते तेल लावते, बघू पाय राहतात का. आजचा व्हिडिओ.